Rashtrawadi Congress पक्षाने पहिल्या दिवसापासून अत्यंत संयमाची भूमिका घेतलेली आहे की रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत जो काय निर्णय राज्याचे मुख्यमंत्री घेतील देवेंद्रजी फडणवीस साहेब, तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मान्य असेल. आणि खरं तर ज्या मंत्र्यांना 1 मेच्या दिवशी सर्वोत्कृष्ट विभागाचं काम केलं अशा प्रकारचे खुद्द देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी स्तुती केली, अशा राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्री, महिला व बाल विकास विभाग ज्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रातल्या जवळजवळ 2 कोटी 47 लाख भगिनींना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला, अशा कुमारी अदितीताई तटकरे या कामामध्ये अव्वल आहेतच. त्यामुळे आम्हाला घाबरण्याचं कारण नाही. मराठीमध्ये एक म्हण आहे की कुत्रे भुंकतात हत्ती आपल्या जोशाने चालतो, त्यामुळे कुत्रे भुंक भुंकती डौलाने चाले हत्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्यांच्या टीकेकडे बघण्याचा वेळ नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महाराष्ट्राच्या विकासामध्ये आपलं मोठं योगदान द्यायचं आहे आणि त्याच मार्गावरती माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व मंत्री आम्ही काम करतो.